डहाणू जव्हार मार्गावर कासाजवळील वरोती येथे आज 11 वाजण्याच्या सुमारास रिक्षा आणि बाईकचा भीषण अपघात झाला. या अपघातात एका 8वी शिकणाऱ्या विद्यार्थिनीचा जागीच मृत्यू झाला आहे. डहाणूतील वांगरेजे येथून संगीता सुभाष डोकफोडे ही विद्यार्थिनी सूर्यानगर येथे रिक्षाने शाळेत जात होती. वरोतीजवळ चालकाचं रिक्षावरील नियंत्रण सुटल्याने रिक्षा रस्त्याकडेला घसरली. रिक्षा कडेला घसरली तेव्हा भरधाव बाईकने या रिक्षाला जोरदार धडक दिली. या धडकेनंतर रिक्षा पलटली. पलटी झाल्याने या विद्यार्थिनीचा मृत्यू झाला. तर रिक्षातील प्रवाशांसह बाईकस्वार असे एकूण 6 जण गंभीर जखमी झाले आहेत. अपघातात मृत संगीताची मैत्रीण अंकिता हाडळ ही 7वी शिकणारी विद्यार्थिनी देखील जखमी झाली आहे. याशिवाय लता बेडगा, प्रमोद लोहार, रमेश कोदे आणि रिक्षाचालक भास्कर डोकफोडे आणि बाईकस्वार कैलास धानमेहरे हे जखमी झाले आहेत. अपघातातील जखमींवर सध्या कासा उपजिल्हा रुग्णालय येथे उपचार सुरू करण्यात आले आहेत. दरम्यान डहाणू जव्हार मार्गावर सध्या खड्ड्यांचं साम्राज्य वाढलं असून यामुळेच हा अपघात झाल्याचं प्रत्यक्षदर्शींकडून सांगण्यात आलं.